नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेमध्ये फायनली या अभिषेकचं भांडं फुटताना दिसणार आहे. पण ते सगळं जाणून घेण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा Marathi Malika lover channel subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेच्या नवनवीन व्हिडिओ या चॅनल तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, सध्या एक गोष्ट तर झाली आहे, अभिषेकचा पर्दाफाश झाला आहे, परंतु या सावनीला परत घरातच ठेवण्यात आलं आहे. यांना दोघांना सावनीचा पर्दाफाश करायचा आहे, परंतु ह्याची गरजच काय? कोमलला गरज होती की ती विश्वास ठेवणार नाही, घरातले विश्वास ठेवणार नाही म्हणून पुराव्याची गरज आहे, परंतु या सावनीच्या बाबतीत हे पुराव्याची गरजच नाही ना. ते डायरेक्ट आरोप लावून प्रत्येकजण या गोष्टीवर विश्वास ठेवून आणि तिला घराबाहेर काढणं सोपं आहे. परंतु यानंतर मग नवनवीन ट्विस्ट कटकारस्थान कसे काही यांना करायला जमतील ना, म्हणून सावनी अजूनही या घरात सध्या आपल्याला दिसते आणि सागर आणि मुक्ता याचा पर्दाफाश करताना आपल्याला दाखवतील असं या ठिकाणी दाखवले. परंतु प्रत्यक्षात त्या गोष्टी आता किती दिवसात, किती महिन्यात आणि ही सावनी घराबाहेर कधी जाते हे याची मात्र उत्सुकता आणि प्रेक्षक वैतागलेले आहेत. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता तुम्हाला पाहायला मिळेल की या अनुजाला खुर्चीमध्ये बांधून ठेवलेलं असतं, तोंडात कापसाचा बोळा ठेवलेला असतो आणि दुसरीकडे या मुक्ताला टाकीत टाकलेलं असतं आणि पाणी हळूहळू वाढत असतं. या सागरला खूप काळजी वाटत असते, त्याच्यामुळे तो मुक्ताच्या लोकेशनवर येतो आणि आल्यानंतर त्याला खूप मोठा धक्का बसतो. या अनुला बांधून ठेवलेला असतो. मग हा लगेच या ठिकाणी या अनुजाला सोडवतो आणि मुक्ता कुठे विचारतो, तेव्हा ती सांगते की मुक्ता तिकडे आहे टाकीत. तेव्हा सागर तिथे जाण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु ही गुंड काही कामानिमित्त बाहेर गेले असतात. ते गुंड या ठिकाणी आपल्याला येताना दिसत आहे आणि यानंतर तू कोण आहे, कोण आहे, इथं कसा आला असं बोलून सागरला ते खूप मारताना दिसतात आणि सागरही यांना खूप मारताना या ठिकाणी दिसत आहे. आणि या दोघांचीही आपल्याला खूप वाद आणि भांडण आणि हाणामारी या ठिकाणी आपल्याला होताना दिसत आहे. शेवटी सागर या ठिकाणी वरचढ ठरतो आणि त्या गुंडांना मारताना आपल्याला दिसतोय. आणि ते दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की टाकी हळूहळू भरू लागली असते आणि या मुक्ताच्या मानेपर्यंत पूर्ण पाणी भरलेलं असतं. आता मुक्ताला वाटतं की आता मी हे जग सोडून जाणार आणि सागर मी तुम्हाला आता कायमचे सोडून चालले, मी तुझ्यावर खूप प्रेम करते असं ही बोलताना दिसते आणि ती थोडीशी अस्वस्थ आणि शुद्ध हरपल्यासारखं या ठिकाणी दिसते. आणि इथे सागर हे आलेला असतो, तिला कळतं की ही इथे आहे आणि यानंतर गुंडांसोबत खूप मारपीट होते आणि त्यानंतर झाल्यानंतर त्या गुंडांना मारतो, ते पळून जातात आणि लकीलाही सोडतो. त्यानंतर कसं बसं हा सागर या मुक्ताला सोडून आणतो आणि ही बाहेर आल्यानंतर एकदम अस्वस्थ असते. मला वाटलं आता मी मरते, माझं काही खरं नाही, बरं झालं तुम्ही आलात, मला वाचवलं, नाही तर माझं काही खरं नव्हतं. आता सगळं काही ठीक आहे, आपल्याला लवकरात लवकर या ठिकाणी लग्नाच्या ठिकाणी जायला हवं, नाहीतर खूप मोठा अनर्थ होईल असं या ठिकाणी ही मुक्ता सांगते दिसते, हो हो काळजी करू नका, आपण तिथे चाललो आहे. आणि मग हे सगळे मिळून या ठिकाणी लग्नाच्या ठिकाणी आपल्याला जाताना दिसत आहे. आणि इथे लग्नाचे सगळे विधी वगैरे सुरू असतात, मंगलाष्टका होतात, सात फेऱ्या होतात आणि शेवटची जी पद्धत असते, रीत असते मंगळसूत्र घालण्याची, ती आता लवकर सुरू होणार असते. मग ब्राह्मण काही मंत्र सांगून या अभिषेकला मंगळसूत्र घालण्यासाठी सांगतो आणि मग हा तेवढ्यात हा मंगळसूत्र घालायला या ठिकाणी जातो. पण तेवढ्यात या ठिकाणी अनुजा येते, थांबा असं बोलते, हे लग्न तुम्ही करू शकत नाही अभिषेक केळे असं ते बोलते. तेव्हा ही इंद्रा भडकते, हे तुझं काय चाललं आहे, तू मला माहिती आहे तू अभिषेकची मैत्रीण आहे, मागेही येऊन इथे तमाशा केला होता, तू हे काय बोलते तुला कळतं का? तेव्हा ही इथे या ठिकाणी अनुजा बोलते की हो मला माहिती आहे मी काय करते, मागं जे झालं ते झालं, आता मी यांच्या लग्नाच्या मध्येच घुसले कळतं आहे मला, पण मला फक्त पाच मिनटं या अभिषेकशी बोलू द्या एकट्यामध्ये, असं ती विनंती या ठिकाणी आपल्याला करताना दिसते. यानंतर हा अभिषेक तिथून मंडपातून उठतो आणि या अनुजाशी बोलायला कोपऱ्यात जाताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. यानंतर मग त्याच्या आधी ही बोलते की मला फक्त पाच मिनटाच्याशी बोलायचं आहे, मला बोलू द्या. तेव्हा ही बोलते तुझं काय चाललं आहे, आता ही कोमल त्याची बायको होणार आहे, मध्येच तू उठून बोलायचं म्हणते, हे असं मध्ये मध्ये विघ्न आणू नको, मला माहिती आहे तू तुझी मैत्रीण आहे, पण असं तू कधी काही गोष्टी करू शकत नाही. तेव्हा मग ही सागरची बायको म्हणजे मुक्ता बोलते की ऐका ना, जाऊ द्या, तिला जर काही खूप महत्त्वाचं बोलायचं असेल ना तर बोलू द्या, आमची कोणाचीच काय हरकत नाही. तेव्हा इंद्र बोलते माझी हरकत आहे ना, पण तरीसुद्धा मुक्ता समजवते आणि मग हे दोघेही या ठिकाणी बाजूला अजून बोलताना दिसतं. परंतु ही सावनी मात्र प्रचंड घाबरलेली असते, एकदम तोंड पाहण्यासारखं या ठिकाणी तुम्हाला दिसेल. आता माझं सगळं भांडं फुटलं असं या ठिकाणी तिला वाटत असतं. आणि दुसरीकडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की हे बोलते की मग तुला माहिती ना मुक्ताने मला किडनॅप केलं होतं, मग तू मला सोडवायला आला कसं नाही, असं काय बोल असं का बोलला की तुला जे काय करायचं ते कर, मी काही येणार नाही. तेव्हा हा बोलतो तुला काय मोठ्या किडनॅपरने किडनॅप केलं नव्हतं, त्या मुक्ताने किडनॅप केलं होतं आणि ती काय किडनॅपर नाही आहे, अशा गोष्टी काही करायला मला माहिती आहे ती काहीच करणार नव्हती, जास्तीत जास्त काय केलं असतं. आणि यानंतर इथे ही अनुजा आठवताना दिसते की मुक्ताने सुद्धा याच विषयी बोलली असते. ही अनुजा या अभिषेकचा पर्दाफाश करायला तिथं जाणार असते, तेवढं थांबू दे, थांब जरा, तू तिथं जाऊन करणार तरी काय, तू तिथं जाऊन तिला जाब विचारणार तू असं काय केलं काय नाही, तेव्हा तो काय उत्तर देणार, मला माहिती तू मुक्ताला किडनॅप केलं, मुक्ता काहीच करू शकत नाही म्हणून मी तिथं आलो नाही, असं काही ना काही ते उत्तरं देणार. कारण हळूहळू मी या अभिषेकला ओळखू लागले, तो असं उत्तर देणार, परत तुला या ठिकाणी वेड्यात काढणार आणि परत तशाच गोष्टी होणार. आपण सिद्ध कसं करायचं असं ते बोलते दिसतं आणि हे सगळं अनुजा आठवते आणि या अभिषेकचं खरा चेहरा समजतो. त्यानंतर मग ती सांगते की मला काय सांगू नका, तू माझ्या इथं आलं नाही, तुला माझी काळजी नाही. आणि मग अभिषेकचा पर्दाफाश करण्यासाठी ते घरातल्या सगळ्यांना या ठिकाणी मुक्ताच्या सांगण्यावरून सगळं जे काही सत्य आहे ते सांगताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि मग इकडे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल की ही अनुजा मग सगळ्यांना सांगते की हा माझा मित्र नाही आहे, मी याच्या लग्नाची बायको आहे आणि हे सगळं सत्य आहे. मागं याचं ऐकून मी खोटं बोलले, याला साथ दिली, पण आता तसं काही नाही, मी याच्या लग्नाची बायको आणि हे सगळं खरं आहे, सत्य आहे. हे सगळं ऐकून कोमलला खूप मोठा धक्का बसतो आणि ती या ठिकाणी आपल्याला बेशुद्ध पडताना दिसते. आणि इथे सावनी मात्र खूप घाबरते, ही मुक्ता मध्येच कशी काय आली आणि सगळा एंट्री फिरवलीच कशी आणि सगळं उलटवला सगळा माझा प्लॅन. ती खूप घाबरताना दिसते आणि यानंतर मग कळत नाही आता काय करावं. आणि मग ही कोमल बेशुद्ध पडल्यावर अभिषेक जाऊन, कोमल काळजी करू नको, आपलं लग्न होत आले, तू टेन्शन नको घेऊ, मी आहे ना. आणि ही मुक्ता मग त्याला मागं ओढते आणि डायरेक्ट कानाखाली मारताना दिसते. इतके निर्लज्जपणाचा कळस घातलाय तू, इतकं निर्लज्ज तू असूच काय शकतो असं बोलताना या ठिकाणी दिसते. तेव्हा ही खोटं बोलती असं अभिषेक बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. यानंतर मग हे मुक्ता तुम्हाला पाहायला मिळेल की या लकीकडून फोन घेते आणि या दोघांच्याही लग्नाचे जे काही फोटो असतात ते दाखवताना दिसते आणि सगळ्यांना प्रूव्ह करते की अभिषेकचं आधीच लग्न झालं, ते अनुजासोबत आहे. मिसेस अनुजा अभिषेक केळी ते जे काही बोलत होते ना ते पूर्णपणे खरं आहे आणि सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. आणि मुक्ताच्या सांगण्यावरून कोणीच आधी विश्वास ठेवला नसतो, परंतु आता विश्वास बसला असतो. इंद्रा खूप हर्ट होते आणि सगळ्यांना धक्का बसतो या ठिकाणी. आणि मग या ठिकाणी थोड्या वेळाने पोलिसांना या सागरने सुद्धा बोललेलं असतं आणि थोड्या वेळाने आता तुझा खेळ संपला आहे असं बोलून या अभिषेकला पोलिसांच्या स्वाधीन केलं जातं आणि अभिषेक तिथून निघून जातो. परंतु थोड्या वेळाने इथे कोमल थोडी शुद्धीवर सुद्धा येताना दिसते आणि मग ही अनुजा बोलते, खरंच तू खूप लकी आहे, तुला एवढं सगळं कुटुंब भेटले आणि <coughs> मुक्तासारखी वहिनी भेटली जे तुझी खूप काळजी घेतली, तुला चुकीच्या वळणावर कधीच जाऊ दिलं नाही, कायम तुझी साथ दिली आणि योग्य ठिकाणी तुला गाईड केलेलं आहे, खरंच तू लकी आहे. मला जर असं कोणी असतं ना आयुष्यात तर नक्कीच माझंही भलं झालं असतं. अभिषेकच्या प्रेमात मी जाळ्यात अडकले नसते आणि माझे आयुष्यही आयुष्य चांगलं झालं असतं. तू खरंच लकी आहे. परत ती या ठिकाणी बोलताना दिसते आणि जो काही प्रकारचा घडला आहे आणि जे काही माझ्यामुळं तुम्हाला त्रास झाला आहे त्याबद्दल मी हात जोडून तुमच्या सगळ्यांची माफी मागताना दिसते. आणि ही अनुजा जाताना या ठिकाणी दिसते आणि मुक्ता तिला thank you बोलताना दिसते. आणि मग ही इंद्रा वगैरे सगळे मुक्ताची माफी मागताना दिसते की मी खरंच तुझ्यावर विश्वास नाही ठेवला, तुझ्या विश्वास ठेवायला पाहिजे. ही कोमल ही या मुक्ताला मिठी मारताना दिसते इथे.
माहिती आहे कोमलचं लग्न मोडले, परंतु तिचं आयुष्य बरबाद होण्यापासून मुक्ताने वाचवलेलं असतं. तोच एक मोठा दिलासा त्यांना असतो. आणि मग आता येणाऱ्या भागामध्ये या सावनी मात्र निसटलेली असते, तिचं नाव कुठं गेलेलं नसतं, त्यामुळे ती थोडीशी खुश असते. माझ्या विरोधात तुला कसलेच पुरावे भेटणार नाही असं ते बोलताना सुद्धा दिसते. परंतु सागर आणि मुक्ता मिळून आता यांना पुरावे शोधण्यास मदत करणार आहे आणि पुरावे ते शोधताना दिसणार आहे. आणि या या ठिकाणी सावनीचा पर्दाफाश करून ते घराच्या बाहेर हाकलून देताना तुम्हाला दिसेल. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला या ठिकाणी काय काय पाहायला मिळते ते. धन्यवाद.